नमस्कार, vedanti vlogs तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत अशी क्रिस्पी मांदेली फ्राय. बघू शकता मी इथे एका प्लेटमध्ये स्वच्छ धुवून साफ करून मांदेली घेतलेली आहे आणि त्यासाठी मी येथे वाटण बनवून घेणार आहे. ते म्हणजे लसूण, एक आल्याचा तुकडा, लिंबू, थोडं टोमॅटो आणि कोथिंबीर आणि बाजूला मी इथे चिंच भिजत टाकलेली आहे. हे सर्व साहित्य वापरून आपण आज बनवणार आहोत क्रिस्पी अशी मांदेली फ्राय. आता आपण मांदेली फ्रायसाठी वाटण बनवून रेडी झालेलं आहे. ते वाटण आपण मांदेल्यांमध्ये आता घालणार आहोत. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत लिंबू, लिंबूचा रस घालणार आहोत. इथे मी मांदेली फ्रायसाठी घेतलेली आहे अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, एक ते दीड चमचा घरगुती लाल तिखट मसाला आणि एक चमचा चवीनुसार मीठ आणि चिंच. आता आपण चिंच घालून घेऊया. त्याच्यामध्ये जी भिजत टाकली चिंचेचा कोळ घालणार आहोत आणि त्यानंतर आपण घालणार आहोत जे मसाले घेतलेले आहेत ते मसाले त्यामध्ये घालणार आहोत. आणि हे सर्व घालून झाल्यानंतर आपल्याला ह्या मांदेल्यांना हा सर्व मसाला व्यवस्थित लागेपर्यंत मिक्स करून घ्यायचा आहे. सगळ्या मांदेल्यांना तो व्यवस्थित लागला पाहिजे, वाटण सुद्धा व्यवस्थित लागलं पाहिजे. आणि चिंचेचा कोळ टाकल्यानंतर किंवा लिंबू टाकल्यानंतर त्याची जी टेस्ट असते ती तिखट आंबट खूप छान आणि रव्यामध्ये आणि तांदळाच्या पिठामध्ये आपण ही फ्राय करणार आहोत. खूप छान आणि कुरकुरीत होणारी ही मांदेली फ्राय तुम्ही जेवणासोबत सुद्धा खाऊ शकता आणि जेवणाच्या अगोदर स्टार्टर म्हणून पण तुम्ही ही मांदेली खाऊ शकता. एकदम छान आणि टेस्टी लागतात. आता इथे मांदेल्यांना लावण्यासाठी आपण रवा घेणार आहोत. जेवढी तुमची मांदेली असतील तेवढा तुम्ही रवा घेऊ शकता आणि त्यामध्ये आपण दोन चमचे तांदळाचं पीठ घालणार आहोत. ते घालून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण थोडी हळद आणि लाल तिखट घरगुती मसाला हे घालणार आहोत आणि चवीपुरती मीठ. म्हणजे मांदेल्यांच्या वरच्या कोटिंगला सुद्धा चव एकदम छान येते आणि टेस्टी लागतात. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण ठेवणार आहोत गॅसवर गरम होण्यासाठी पॅन. पॅन गरम झाल्यानंतर त्यावर आपण सोडणार आहोत तेल.
पूर्ण पॅनला व्यवस्थित तेल सोडून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण जो घेतलेला रवा आहे त्याच्यामध्ये एक एक मांदेला घेऊन व्यवस्थित त्याला रवा लावून घ्यायचा दोन्ही बाजूनी आणि तव्यावर सोडायचं आहे. अशी एक एक त्याला तेलामध्ये सोडायची आहे. आणि ज्यावेळेस आपण मांदेली फ्राय करतो त्यावेळेस गॅसची फ्लेम हाय ठेवायची, म्हणजे हा रवा त्याला व्यवस्थित पकडून राहतो आणि मांदेली सुद्धा कुरकुरीत बनतात, क्रिस्पी बनतात आणि खाण्यासाठी एकदम छान लागतात. म्हणून त्याची फ्लेम गॅसची हाय ठेवायची, कमी करायची नाही. जर कमी ठेवली तर त्याचा रवा एकदम नरम पडतो आणि मांदेली सुद्धा आत वरचं कोटिंग सुद्धा नरम होतं आणि आतलं मांदेली सुद्धा व्यवस्थित शिजत नाही. तर मी इथे एका बाजूने शिजल्यानंतर बघू शकता तुम्ही किती छान एका बाजूला कुरकुरीत झालेले आहेत, क्रिस्पी झालेले आहेत आणि असं एक एक करून सगळी मांदेली व्यवस्थित पलटी मारून घ्यायची आहे. आणि अशा प्रकारे आपली मांदेली फ्राय रेडी झालेली आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर आणि चवीला सुद्धा खूप छान अशी असणारी ही मांदेली फ्राय. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा. ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर स्टार्टर म्हणून तुम्ही सुद्धा ह्याचा वापर करू शकता. ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट्समध्ये कळवा का ही रेसिपी तुम्ही बनवल्यानंतर कशी झाली होती. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.